तर नमस्कार पब्लिक, आत्ता सध्या आम्ही चाललेलो आहे ब्रह्मगिरी पर्वतावर. एकदम असा उंच पर्वत, तिथं आम्ही जाणार आहे सध्या. थांबा, तुम्हाला दाखवतो पर्वत कसा आहे.
हे बघू शकताय किती उंच आणि सुंदर पर्वत आहे. तिथं आता सध्या आपण जाणार आहे. खालनं तर एकदम टॉप क्वालिटी व्ह्यू दिसायला आहे, वरती गेल्यावर बघूया कसं आहे. सध्या दोन वाजलेले आहेत आणि आपण चालायला सुरुवात केल्या. बघूया आता किती वेळात वरती पोचतोय. वरती पोचल्यानंतर सांगणारच आहे किती वेळ लागला ते. हे बघू शकताय, जातानाच वरती हॉटेल वगैरे लागतात. वरती चढताना आधाराची गरज म्हणून इथं काट्या विकायला ठेवलेल्या आहेत. हे बघा आमचा म्हातारा माणूस, कोणी काठी घ्यायना घर ना काठी घेतल्या. जाताना असा बोर्ड लावलेला आहे, तर या बोर्डवर विश्वास ठेवू नका, कारण वरती जायला खूप वेळ लागणार आहे. पुढे गेल्यावर हे आपल्या सुरक्षेसाठी बोर्ड लावलेले आहेत, एकदा नीट वाचून घ्या.
तर पब्लिक, आत्ता आपण चाललेलो आहे, पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. लवकरात लवकर आपण जाणार आहे ब ब्रह्मगिरी पर्वतावर. तसं आम्ही विचारलं आहे, जायला दोन तास यायला दोन तास लागतात, तसे चार तास टोटल.
आता तुम्ही म्हणत असाल हा बोर्ड काय आहे, तर एकदा नीट बघून घ्या. सह्याद्रीच्या मुख्य पर्वतरांगा ज्या आहेत त्या इथनं सुरुवात होतात. इथे जागेजागेवर आपल्या सुरक्षेसाठी असे बोर्ड लावलेले आहेत, त्याच्यामुळे नीट बोर्ड वाचून घ्या. पायऱ्या चढताना इथं जागेजागेवर स्टॉल आहेत. पाण्याची बाटली किंवा काठी तुम्ही इथून सुद्धा घेऊ शकताय.
हे बघा पब्लिक, हे आमचं म्हातारा माणूस, तेवढं अजून पन्नास पायऱ्या चढलेलं नाही तरी पण याचं पाय दुखालेत म्हणून काठी घेऊन चालाले. त्याच्यामुळे तुम्ही पण येताना पूर्ण तयारीनेच या, चढायला लागते.
थोडंच वरती गेलं तर वर व्ह्यू असा दिसालता, टॉपला गेलं तर व्ह्यू कसा दिसत असेल याचा विचार करू शकताय तुम्ही. जसं जसं पुढं जाईल तसं तसं रस्ता अवघड होत जातोय. तुम्ही बघू शकताय पायऱ्या कशा आहेत ते. इथे तर चांगले आहेत, पण पुढे गेल्यावर बघूया कशा आहेत ते.
तर पब्लिक, आपल्याला वाटते तेवढं पण हा ब्रह्मगिरी पर्वत चढणं सोपं नाही. तुम्हाला वाटत असेल पायऱ्या आहेत म्हणून सोपं जाईल हे जाईल, पण दिसतंय तेवढं सोपं नाही. त्याच्यामुळे तुम्ही येताना पूर्ण तयारी करूनच या. येताना दोन चार पाण्याच्या बाटल्या सोबत ठेवा. जर रस्त्यात मिळते सोडा आपल्याला, जर जागे जागेवर स्टॉल लावलेला आहेत, पण तुम्ही येताना पूर्ण तयारीनेच या.
बघा वरती जाताना एक असा सुंदर बोर्ड, त्याच्यात मानवासाठी अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. मानवासाठीच म्हणजे तो आपल्यासाठीच आहे, एवढं लक्षात असू दे. इथे कोल्ह्यांचा सुद्धा वावर असतो हे कळण्यासाठी इथे कोल्ह्याचा बोर्ड लावलेला आहे. पर्वत चढत असताना आपल्याला अशी देवीचे मंदिर सुद्धा लागतात आधीमध्ये, त्याचं दर्शन घेत चला. येथे कचरा साफसफाई करणारी माणसं सुद्धा होती, ती कचरा साफ करालतीत.
बघा पब्लिक, ह्याला जाऊया म्हणले पुढं तरी हे म्हणाला माझे पाय दुखालेत म्हणून म्हणून बघा अर्ध्या रस्त्यातच बसला, लेमन गोळ्या खायला लागला आता. आणि यायची तर लय हौस आहे याला,
रस प्यायला या बाय म्हणलं, रस प्यायला.
खळ्या डोक्याचा ये, त्याला काय चालता येत नाही व्यवस्थित, थकली बघा केवढ्या लवकर.
भावाच्या लेमन गोळ्या खाऊन झाल्यावर आम्ही जाऊन बसलो वरती. हे बघा, आमचं पप्पा कसं काठीचा आधार घेत वरती चढायला. तुम्ही पण वरती येताना काठी घेऊन या, कारण काठीची गरज लागतेच. जर तुम्हाला गंगाद्वारला जायचं असेल तर तुम्ही इथून सुद्धा जाऊ शकताय. वरती जाताना काळजी घ्या, कारण कोल्ह्याबरोबरच कोल्ह्याचेही मित्रसुद्धा येत आहेत. पुढे गेल्यावर अजून एक देवीचं मंदिर लागतंय. एकदम मस्त असं हे देवीचं मंदिर आहे. तिथे देवीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जाऊ लागलो. पुढे गेल्यावर ब्रह्मगिरी पर्वताचं टोक तर काय जवळच दिसत होतं. थोड्या वेळात या अशा पायऱ्या चालू होतात. जसं जसं पुढे जाईल तसं तसं पायऱ्या बारक्या होतात. तुम्ही बघू शकताय मागं व्हिडिओमध्ये पायऱ्या दिसतात, कशा दिसायल्यात पायऱ्या ते एकदा नीट बघून घ्या, म्हणजे कळेल तुम्हाला पायऱ्या कशा आहेत ते. थोड्या वेळात एकदम अवघड असा पॉईंट सुरू होतोय, तो म्हणजे माकडांचा. हे माकड बघा, माझ्या खिशातल्या शेंगदाण्याचं पाकिट वडून घेऊन खात बसले कसं आरामात. तुम्ही बघू शकताय वरनं व्ह्यू कसा दिसायलाय. व्हिडिओमध्ये एवढा काय व्ह्यू क्लिअर दिसत नाही, पण तुम्ही इथे एकदा येऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल व्ह्यू कसा आहे ते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं जसं पुढं जाईल तसं तसं पायऱ्या अजून अवघड होत चाललेल्या आहेत. हे बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये पायऱ्या कशा आहेत ते, आणि किती अवघड रस्ता वाटायला आहे आता. आधी सोपा रस्ता होता, पण आता बघू शकता की एवढा अवघड रस्ता इथं.
पब्लिक सध्या आम्ही आता परत चाललेलो आहे, कारण आम्हाला अंदाज नव्हता एवढं वरती हे असं म्हणून. माकडं आहेत वरती ढीगभर, त्याच्यामुळे तुम्ही जाताना बॅग वगैरे काय घेऊन जाऊ नका, नाहीतर ते काढून घेते. त्याच्यामुळं आमच्याकडे बॅग होत्या म्हणून आम्ही परत चाललेलो आहे आता.
आम्ही परत चाललेलो, पण थोड्या वेळाने धाडस करून परत वरती चाललेलो आहे.
तर पब्लिक आत्ता आपण आलेलो आहे एकदम अवघड रस्ता पार करून. मध्ये मधलं जास्त शूटिंग घेतलेलं नाही, थोडं थोडं घेतले, पण तुम्हाला दाखवतो मी, सांगतो सगळं डिस्क्रिप्शनमध्ये, कारण मध्ये मोबाईल काढायला जास्त परवानगीच नव्हती, त्याच्यामुळं आता मध्ये मोबाईल काढायला परवानगी का नव्हती हे कळेल तुम्हाला, कारण तिथे जास्त माकडं आहे, त्याच्यामुळे आपण जास्त मोबाईल काढलेला नाही तिथं. आता दाखवतो इथनं अर्ध्या तासाचा रस्ता राहिलेला आहे फक्त.
थोड्या वेळाने अवघड रस्ता पार करून झाल्यावर चांगला रस्ता लागलेला आहे.
चला ना तुम्ही सगळ्या बरोबर.
जय श्रीरामच्या घोषणा देत शेवटी आम्ही वरती पोहोचलो.
तर फायनली पब्लिक आता आपण वरती आलेलो आहे. हे बघा इथनं एकदम भारी नजारा दिसते, एक नंबर असा व्ह्यू आहे इथं, त्याच्यामुळं टॉपचा व्ह्यू झालेला आहे.
काय माहित नाही.
आणि आपण माघारी चाललेलो ते परत आलेलो आहे आपण गडावर वरती ब्रह्मगिरी पर्वतावर. एकदम भारी, म्हणजे काय सांगू तुम्हाला शब्दात सांगता येणार ना असा व्ह्यू दिसायला इथनं. दाखवतोच तुम्हाला व्ह्यू. हे बघा व्ह्यू कसा आहे.
तिकडून इकडून इकडून इकडे यायचं वरती.
आता आपल्याला मुख्य दर्शनासाठी रस्ता उतरून खाली ते मंदिर दिसते तिथं जायचं आहे. तुम्ही बघू शकताय रस्ता कसा आहे ते. पुढे अजून अवघड रस्ता चालू होणार आहे. एवढा अवघड रस्ता आहे की बसून जायला लागते खाली. खाली उतरल्यावर आपल्याला असा बोर्ड दिसतोय. आता मुख्य ब्रह्मगिरी मंदिर जे आहे ते बघा इथे आहे एवढ्यावरती. हे बघा असं आहे ते मंदिर. या गडावर जर सगळ्यात जुनं आणि पहिलं स्थान कोणतं असेल तर ते हे आहे. हे म्हणजेच ब्रह्मगिरी मंदिर. इथे महादेवाची पिंड आहे आणि बघू शकताय तुम्ही हे मंदिर कसं आहे आतून ते.
हे बघून घ्या, असं आहे ते मंदिर. त्याच्या साईडलाच मूळ गंगा मंदिर आहे. हे बघू शकताय तुम्ही, एवढं सुंदर असं मंदिर आहे आणि ते पण एवढ्या वरती. या मंदिराच्या खालीच अशी देवीची एक सुंदर मूर्ती सुद्धा आहे. त्याच्या साईडला झाड पण आहे. तिथे बघू शकताय तुम्ही, लोकांनी आपल्या इच्छा मागून दोरे बांधलेले आहेत. हे बघू शकताय तुम्ही, एवढा अवघड रस्ता पार करून आपण खाली दर्शन घेण्यासाठी आलेलो. तिथून दर्शन घेऊन आपण गेलो जटा मंदिरकडे. आता हे जटा मंदिर बरोबर मूळ गंगा मंदिरच्या अपोजिट साईडला आहे. आणि या जटा मंदिरात महादेवाच्या गुडघ्यांचे ठसे आणि त्यांनी आपटलेल्या जटांचे ठसे इथे आहेत. तुम्ही बघू शकताय ते जटा मंदिर आतनं कसं दिसतंय ते. एकदा नीट बघून घ्या, याची माहिती तुम्हाला मी सांगतो इथे काय काय आहे ते. आता हे रेषा रेषा जे दिसत आहेत त्या रेषा नसून या महादेवांच्या जटांचे ठसे आहेत. आणि हे जे खड्ड्यासारखं दिसत आहे तो खड्डा नसून हे महादेवांच्या गुडघ्यांचे ठसे आहेत.
पब्लिक, आता आपण सगळे दर्शन घेऊन परत चाललेलो आहे. आपण घरातनं निघलेलो दोन वाजता, आत्ता साडेपाच वाजल्यात. साडेतीन तास झाला आपण इथं वरती यायला लागलोय, दर्शन घ्यायला लागलोय. केवढा अवघड रस्ता आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओत कळलंच असेल. तुम्ही पण येताना विचार करून या आणि पूर्ण तयारीनिशी या. वरती येताना बॅगा बिगा काय घेऊन येऊ नका, नाहीतर माकडं घेतात बॅगा. आणि व्हिडिओ आता संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या भावाला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक लाईक आणि एक कमेंट तर बनतेच.